नमस्कार मंडळींनो, नवीन दिवसाची नवीन अशी छानशी सुरुवात. तर आज आपण बनवणार आहोत ते तेल कारलं, म्हणून इथे मी चार पाच कारले घेतलेले आहे. ते त्यासाठी लागतो जास्तीचा लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. तर सगळं मी इथे सामान घेतलेलं आहे तेल कारल्यासाठी आणि अगदी झटपट होणारं हे तेल कारलं आहे. मी आता सर्वप्रथम हा लसूण असा ठेचून घेणार आहे मैत्रिणींनो. तर चला झटपट असा अगदी आबाडधोबाड ठेचायचा आहे, जास्त बारीकही करायचा नाही, काय नाही. तर आपला इथे लसूण ठेचून झालेला आहे. आता मी इथे एका ह्या पितळीमध्ये लसूण काढून घेते. त्यानंतर आपली हिरवी मिरची कट करून घेणार आहे आणि नंतर कारली. तर मैत्रिणींनो अगदी झटपट होणारी ही तेल कारलं रेसिपी आहे. तर बघा मी अगदी झटपट आता ही हिरवी मिरची अशी कट करून घेते. मिरची झाल्यानंतर आपण कारली कट करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो ज्या भांड्यामध्ये इथे आपण लसूण काढलेला आहे त्याच्या साईडला मी आता ही मिरची पण कट केलेली ठेवून देते. आणि बघा आता ही जे काही कारले आहे ते अगदी आडवे उभे काप करून घ्यायचे आहेत. एकदम झटपट आपली होणारी ही रेसिपी आहे मैत्रिणींनो, कारण तेल कारलं हे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणार आहे. तर बघू शकताय, कारण वेगवेगळ्या पद्धतीने आपण कारली केली जातात, परंतु तेल कारलं म्हणजे अगदी तव्यावरती करायचे, काही जास्तीचे मसाले नाही, काही नाही. अगदी हिरवी मिरची आणि लसूण घालून आपण हे कारलं बनवणार आहे. हे बघा झटपट असे काप करून घ्यायचे आहेत, कारण कारलं विशेषतः कोणाला जास्त आवडत नाही आहे, परंतु ह्या पद्धतीने जर कारलं केलं मैत्रिणींनो तर अगदी कडूही होत नाही, काय नाही. तर बघा असे आडवे उभे झटपट काप करून आता अशा पद्धतीनेच आपण सगळे हे कारले जे आहे ते ना ते कट करून घेणार आहे. तर मी कशा ज्या पद्धतीने बनवते तशा पद्धतीने करून बघा मैत्रिणींनो, नक्कीच तुम्हाला सर्वांना आवडणार आहे. तर चला आता बघा माझे किती झटपट झटपट असे काप होतात. कारले एकदम मध्यम आकाराचे आहे, जास्त मोठे मोठेही नाही आहे, कारण जर मोठे कारले असेल तर त्यामध्ये खूप टचटचीत बिया असतात ते, म्हणून अगदी असे मीडियम साईजचेच कारले घ्यायचे बाजारामध्ये नेहमी. आता बघा असे मी काप करून घेतले. आता मी सगळ्यांचेच काप करून झटपट घेणार आहे. तर छानपैकी आपली कारली आता सगळी कट करून झाले. आता तव्यावरच करायचं आहे. मी तव्यावरती तेल तापाय ठेवलेलं आहे, कारण तेल कारलं हे नेहमी मी तव्यावरतीच करते मैत्रीण. तर बघा एवढी अशी जिरी टाकून घ्यायची, जिरी चांगली मस्तपैकी तडतडून द्यायची. त्यानंतर हळद पावडर टाकून घ्यायची. दुसरे जास्तीचे काहीच मसाले वगैरे टाकायचे नाही आहे. आणि जे काही आपण हिरवी मिरची आणि लसूण कट केलेला आहे ना, आता तो परतायला टाकून देणार आहे आपण तव्यावरती. छान अशी लसणाची फोडणी बसलेली आहे. तेल कारलं म्हटल्यावर लसूण जास्तीचा आलाच आणि हिरवी मिरची, बस एवढ्याच साहित्यामध्ये आपण हे तेल कारलं करणार आहोत मैत्रिणींनो. बघा अगदी आता छानपैकी हे मिश्रण असं परतून घ्यायचं आणि त्यानंतर जे काही आपण कट केलेले आहे ना कारली, हे बघा हे एवढे मी कारले कट केले, तर ते कारले आता मी तव्यावरती या मिश्रणामध्ये टाकून घेणार आहे.
आणि बघा असं उलटं पालटं करायचंय आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेणार आहे मैत्रिणींनो. आणि झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. अगदी आपलं तेल कारलं तयार. तर बघा एवढंसं मीठ बास होणार आहे आपल्या कारल्यांसाठी. तर जेवढं चवीपुरतं लागतंय मी तेवढंच मीठ त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. बघा आता थोडंसं असं हलवून घेते एकदम परतून आणि याच्यावरती एक ताट ठेवायचं आहे, वाफ दडपून द्यायची आणि मग बघा आपलं तेल कारलं एकदम झटपट होणार आहे. तर चला आता मी याच्यावर झाकण ठेवते, जरा एक वाफ काढून घेऊ आपण आता. आता आपण बघू तेल कारलं आपलं कसं झालेलं आहे. तर बघा आता मी झाकण काढून घेते. खूप मैत्रीण बघा वाफ पकडलेली आहे. तर हे बघा छानपैकी परतलेलं आहे. अगदी एका वाफेवरतीच आपलं तेल कारलं पूर्णपणे शिजलेलं आहे मैत्रिणींनो. एकही पाण्याचा थेंब न टाकता अगदी आपलं तेल कारलं इकडे तयार झालेलं आहे. बघू शकताय आपण असं थोडंसं दाबून बघू. हे बघा छानपैकी शिजलेलं आहे. आता वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. बस बघा आता एकदम झटपट आपलं तेल कारलं इथे झालेलं आहे मैत्रिणींनो. तर जास्तीचे काहीच मसाले वगैरे न वापरता अगदी <coughs> अजिबात कडू लागत नाही हे तेल कारलं मैत्रीण मैत्रिणींनो, करून बघा एकदा. तर अशा पद्धतीने आपलं इथे तयार झालेलं आहे कारलं. तर कसं वाटलं आजचा आपला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी.